miss universe 2024 ही 73वी miss universe स्पर्धा पार पडली. मेक्सिको सिटीमध्ये 16 नोव्हेंबर 2024 रोजी ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत डेन्मार्कच्या व्हिक्टोरिया केजर थेल्विगने मिस युनिव्हर्सचा किताब जिंकलाय. असं असलं तरी सोशल मीडियावर या स्पर्धेतील इजिप्तची स्पर्धक logina salahची मोठी चर्चा रंगली आहे. इजिप्तच्या logina salahने मिस युनिव्हर्सच्या स्पर्धेत टॉप 30मध्ये स्थान मिळवले. 73 वर्षाच्या इतिहासात टॉप 30मध्ये स्थान मिळवणारी इजिप्तची पहिलीच स्पर्धक आहे. logina salahला त्वचारोग आहे, मात्र तरीही तिने या स्पर्धेत भाग घेऊन तिच्या प्रतिस्पर्धकांना तगडी टक्कर दिली आहे. तर कोण आहे logina salah, जाणून घेऊयात. logina salahचा जन्म 21 एप्रिल 1990 रोजी इजिप्तमध्ये झाला. logina salahला एक लहान मुलगी देखील आहे. तिला आधीपासूनच या स्पर्धेत सहभागी होण्याची इच्छा होती, मात्र तिच्या शरीरावर पांढरे चट्टे उमटल्याने ती त्वचा रोगाने खूपच चिंतेत होती. सौंदर्याची परिभाषा बदलण्यासाठी तिने beyond the surface movement launch केले. यामध्ये महिला सशक्तीकरण आणि लहान मुलांसाठी देखील तिने काम केले. त्वचारोग असूनही logina salahने आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मोठी मेहनत घेतली आहे. मिस युनिव्हर्सच्या स्पर्धेत टॉप 30मध्ये स्थान मिळवल्यानंतर इजिप्तमध्ये या विजयाचा मोठा जल्लोष करण्यात आलाय. सोशल मीडियावर सध्या logina salahचे फोटो फार व्हायरल होत आहेत.